माजी आमदार मोकाटे साहेब यांचं सुद्धा स्वागत. रोहित औचिते खुर्च्या पाहिजेत पहिल्या चार खुर्च्या द्या. अक्षय माने, अक्षय माने खुर्च्या द्या वर पहिले. बारामती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय सुप्रियाताई सुळेंचे इथं आगमन होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. माननीय खासदार सुप्रियाताई सुळेताई, आमदार संजयजी जगताप साहेब यांचं सुद्धा स्वागत.
शिवा संघटनेचे प्राध्यापक जी मनोहरजी धोंडे यांना विनंती, त्यांनी मंचावर यायचं आहे. शिवा संघटना अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना यांचे संस्थापक सन्माननीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे साहेबांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे सर्वस्व माननीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रियाताई सुळे आणि थोड्याच वेळात रवींद्र भाऊ धंगेकर हे सुद्धा उपस्थित होतील. रवींद्र भाऊ आले का? हो. हा. व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय नेतेगण यांच्या सर्वांचं स्वागत करून मी माझं प्रास्ताविक सुरू करतो. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष माननीय अरविंद शिंदे, मी आज माझ्या प्रभागामध्ये या सर्व मोठ्या थोर नेत्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की ही जी निवडणूक आपली लोकसभेची गेल्या एक महिन्यापासून आपण प्रत्येक विधानसभा वाईज आपण प्रत्येक विधानसभेमध्ये आपण मिटिंगा घेतल्या, आपण सभा घेतल्या, त्यामध्ये आपण प्रत्येक वेळेला सांगितलंय की ही निवडणूक फक्त एका पक्षाची विरुद्ध दुसऱ्या पक्षाची नाही, ही निवडणूक एका उमेदवाराची त्या दुसऱ्या उमेदवाराची नाही, ही निवडणूक तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांची मान अपमान आणि स्वाभिमानाची आहे. आणि हा मान अपमान स्वाभिमानाची निवडणूक तुमच्या आमच्याला लढायची आहे. आणि मी का म्हणतो मान अपमान स्वाभिमान, या व्यासपीठावर आपण बघत असाल वेगळे वेगळे विचाराचे नेतेगण, वेगळ्या पक्षाचे नेतेगण एका व्यासपीठावर आहे. ज्या ज्या वेळेला या देशाला संविधानाला धोका निर्माण झाला त्या त्या वेळेला सगळे एकत्र आलेले आहेत आणि एकच पक्ष मनुवादी पक्ष तो भारतीय जनता पक्ष वेगळा राहिलेला आहे आणि त्याच्यापासून या देशाला संविधानाचा धोका आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की कोण आपला पक्ष आणि त्याचा पक्ष आणि उमेदवार नाही तर मान अपमान स्वाभिमानाचा मी बोलत आलो. आमचे नेते राहुल गांधी असतील, आमची नेते प्रियंका गांधी असतील, सोनिया गांधी असतील, ह्यांच्या मा अपमान केल्याचा बदला तुम्हा आम्हाला घ्यायचा आहे. जोपर्यंत कार्यकर्ता चौताळून उठत नाही तोपर्यंत तुम्हा आम्हाला हे शक्य नाही. राहुल गांधी हाथरसच्या महिलेच्या बलात्काराच्या मुलीला भेटायला जात होते, त्याच्या कुटुंबाला भेटायला जात होते, त्या राहुल गांधीच्या गचंडीला पकडलं गेलं. हे कुणाच्यामुळं? ती प्रियंका गांधी ज्या वेळेला आंदोलनाला गेली त्या प्रियंका गांधीची ओढणी ओढली गेली. सोनिया गांधी ईडीच्या चौकशीला गेली, त्यांना बारा बारा चौदा तास वॉशरूम वापरणे दिलं नाही. अशा पद्धतीचा अपमान इथं उपस्थित असलेले पवार साहेब आहेत, त्यांच्याबद्दलचा अपमान आपण रोज ऐकतोय. या देशामध्ये रुंद हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, मी प्रत्येक वेळेला सांगतो की राणे साहेबांचे सुपुत्र रोज काही गटराच्या तोंडाने तोंड धुतात का, गटराच्या पाण्याने तोंड धुतात का? रोज उठायचं आणि काहीतरी वायफळ बोलायचं, रोज उठायचं वायफळ बोलायचं. अरे आपल्या वडिलांनी एखाद्यावर उपकार केले असतील तर आपण त्याच्या मुलाला सुद्धा सन्मान देतो आणि त्या पद्धतीने करत नाही. मी जास्त बोलत नाही. माझी व्यासपीठावर असलेल्या सर्व नेत्यांना एकच विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांची एकच विनंती आहे, एकच छोटी गोष्ट सांगणार आहे. एका गावामध्ये एक वाघ होता आणि तो वाघ नेहमी यायचा आणि खाऊन जायचा. खूप मशागतीने त्या लोकांनी त्या वाघाला एका पिंजऱ्यामध्ये अडकवला. त्या पिंजऱ्यामध्ये अडकल्यानंतर त्या पिंजऱ्यामध्ये अडकल्यानंतर त्या पिंजऱ्याच्या समोरनं एक साधू जात होता. त्यांनी साधूला विनंती केली, अरे मला बाहेर सोड, अरे मला बाहेर सोड. तो साधू म्हणला, अरे तुला बाहेर सोडलं की तू आम्हाला खाशील. तो नाही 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 मी नाही नाही मी असं करणार नाही, मला बाहेर सोड. आणि त्या साधूला दया येते आणि तो साधू त्या वाघाला सोडतो. वाघ जसा त्या पिंजऱ्यातनं बाहेर निघतो, पहिला साधूला खातो आणि मग गावकऱ्यांना खातो. माझं सांगण्याचं तात्पर्य, या लोकसभेच्या नंतर पुणे जिल्ह्याच्या चारही सीटा हे महाविकास आघाडीचे होतील. आणि महाविकास आघाडीचे झाल्यानंतर जे पराभूत उमेदवार, पराभूत नेते साहेब तुमच्यापाशी येतील, आता मला परत घ्या, आता मला परत घ्या. पण त्यावेळेला आपण साधू जरी असाल तरी आपण दया खायची नाही, कारण साहेब त्या वाघांना एकदा पिंजऱ्यामध्ये टाकला आणि नंतर बाहेर काढला तो तो तुम्हा आम्हाला सर्वांना खाईल. म्हणून आमची विनंती आहे, काँग्रेस पक्ष म्हणून एक साधी विनंती आहे, तुम मुझे मेरे अपनों से बचा लो, दुश्मनों से हम अपना निपट लेंगे. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब.
आपल्या.